तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
23 डिसेंबर 2023 रोजी साधारण 12:30 वाजताच्या सुमारास आलमगीर मोटार गॅरेज जवळ nashik pune हायवे nashik येथे चार अनोळखी इसमांनी फिर्यादी सुजल गवळी वय वर्ष 18 राहणार शिवाजी चौक सिडको आणि त्याचा मित्र गणेश गुप्ता यांना कोयत्याचा धाक दाखवून हाताने मारहाण केली. त्यानंतर त्यांच्या खिशामधील ओप्पो कंपनीचा मोबाईल आणि रोख रक्कम 1200 रुपये जबरदस्तीने काढून घेऊन चोरी केली होती. म्हणून त्याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 484/2023 क्रमांक क 394/34 भारतीय दंडविधान कलम सह कलम 4-25 हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाकडून nashik शहरात शस्त्राचा धाक दाखवून जबरी चोरी करणाऱ्या या सराईत गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आले आहे.
दिनांक 23/12/23 रोजी साधारणतः 00:35 वाजताच्या दरम्यान आलमगीर मोटर गॅरेज जवळ nashik pune highway nashik road या ठिकाणी चार अनोळखी इसमांनी फिर्यादी व त्याचा मित्र यास कोयत्याचा धाक दाखवून त्याच्याकडील मोबाईल व रोख रक्कम अशी जबरी चोरी केली होती. त्या अनुषंगाने मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 484/23 कलम 394-34 भादवी सह 4-25 भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरचा गुन्हा नोंद होताच घटनास्थळाचे CCTV footage आणि गुप्त बातमीदार याचा DB पथकाचे पोलीस अंमलदार 2169 सागर जाधव व पोलीस अंमलदार 2349 राजेंद्र नाकोडे यांनी माहिती प्राप्त केली. त्यानंतर DB पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनसुरी व गुन्हे शोध पथक यांनी पंचवटी परिसरातून सदर गुन्ह्यातील चार आरोपींना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना रिमांड कामी माननीय न्यायालयात हजर केलं अटक केल्यानंतर व त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आली. पोलीस कोठडी दरम्यान सदर आरोपींच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील चोरी केलेला मोबाईल व रोख रक्कम असं 11,200 रुपयाचा माल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला. तसेच सदर गुन्ह्यात वापरलेले 3 कोयते ते देखील त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले. त्यानंतर सदर आरोपींच्याकडे बारकाईने चौकशी केली असता त्यांनी त्याच दिवशी म्हणजे 23 तारखेला 00:15 वाजताच्या दरम्यान nashik रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका इसमास कोयत्याचा धाक दाखवून त्याच्याकडून देखील मोबाईल व रोख रक्कम चोरी केली होती, जबरी चोरी केली होती. तो देखील मोबाईल त्याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सदर आरोपींच्याकडे आणखी चौकशी केली असता त्यांनी मुंबई नाका पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक 409/23 कलम 379 या गुन्ह्यातील मोटरसायकल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आली. तसेच मुंबई नाका पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक 330/23 सदर गुन्हा रॉबरीचाच आहे, 392/34 सदर गुन्ह्यातील मोबाईल देखील त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. असे एकूण सदर आरोपींच्याकडून आतापर्यंत 4 मोबाईल, 3 कोयते, 1 मोटरसायकल व त्यांनी गुन्ह्यात वापरलेली दुसरी एक मोटरसायकल असा 1,45,000चा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरचे आरोपी हे अभिलेखावर असल्याचे रेकॉर्ड तपासले असता दिसून आले आहेत. पंचवटी पोलीस ठाण्यात अशाच प्रकारचे गुन्हे त्यांनी केलेले आहेत. तसेच त्यांच्याकडून nashik शहरातील आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे, तसा तपास चालू आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.